आज मंगळवार, 4 मार्च 2025. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पेत्र येशूला म्हणू लागला, पहा, आम्ही सर्व काही सोडून आपल्या मागे आलो आहोत. येशूने उत्तर दिले, मी तुम्हाला खचित सांगतो, ज्यांनी ज्याने माझ्याकरता आणि सुवार्तेकरता घरदार, बहीण भाऊ, आईबाप, मुले बाळे किंवा शेतवाडी सोडली आहे, अशा प्रत्येकाला सांप्रतकाळी छळणुकीबरोबर 100 पटीने घरे, भाऊ, बहिणी, आई वडील, मुले, शेते आणि येणाऱ्या युगात सार्वकालिक जीवन हे मिळण्याविषयी राहणार नाहीत. तरी पाहिले असे पुष्कळ जणांचे होईल. चिंतन. संत पीटर प्रभू येशूला म्हणाला, आम्ही सर्व काही सोडून तुमच्या मागे आलो आहोत. आत्मत्याग करण्याचा आमंत्रणावेळी आणि प्रभू येशूच्या मागे जाणाऱ्याच्या हाकेविषयीच्या शिकवणुकीदरम्यान संत पीटर प्रभू येशूला वरील गोष्ट सांगतो, म्हणजे आम्ही सर्व गोष्टींचा त्याग करून तुला अनुसरले आहोत तर मग आम्हाला काय मिळणार? प्रभू येशू त्यांना शाश्वती देतो की त्यांनी केलेल्या त्यागामुळे सांप्रत काळात त्यांना सर्व काही लाभेल आणि येणाऱ्या युगात सार्वकालिक जीवन हे वतन मिळेल. सार्वकालिक जीवन मिळवण्यासाठी त्याग आहे. काही जणांच्या बाबतीत जीवनाचा त्याग आहे. आपल्या सर्वांना ख्रिस्ताचे अनुसरण करण्यासाठी सर्व काही सोडण्यास सांगण्यात आले आहे. सर्व काही सोडून परमेश्वराच्या दैवी योजनेनुसार त्याची सेवा करण्यासाठी आपल्या जीवनातील आपल्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे परिपूर्ण देवाठाई समर्पित करण्यासाठी आपणास आव्हान करण्यात आले आहे. सर्व काही सोडणे म्हणजे आपल्या जीवनातील स्वतःचे सर्व आदर्श व स्वार्थी आदर्श आणि आपल्या आवडीनिवडीच्या निवडी यांचा त्याग करून परमेश्वराच्या इच्छेला प्राधान्य देणे होय. आजचे पहिले वाचन आपणास सांगतो की आपण परमेश्वराच्या आज्ञेचे पालन करावे, उपकारांची फेड करून दानधर्म करावा आणि उदार हस्ते आपली अर्पणे आणावीत, म्हणजे परमेश्वर आपणास त्याचा मोबदला देईल व शेवटी सार्वकालिक जीवन हे वतन देईल. विशेष आनंदाची बातमी म्हणजे परमेश्वराने आपल्यासाठी सज्ज केलेली सार्वकालिक जीवन आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात चांगले आहे.